हॅलो, नमस्कार सगळ्यांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा 22 ऑगस्ट बैलपोळा आहे. त्यानिमित्ताने तुम्हाला बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा स्त्री आमचे. हाय. परत आम्ही गोशाळेमध्ये आलो. न्यू पनवेलचं आहे. त्यांना बैलांना आज बैलपोळाचा नैवेद्य द्यायचा आहे ना, त्यासाठी मग आलोत आम्ही पुरणपोळी घेऊन. ओके, चला तर मग हे बघा, त्यानिमित्तानं मी थोडंसं बोलणार आहे. बैल हा बळीराजाचा मित्र, आपल्या शेतकरी बांधवांचा जो आपला खरा पोशिंदा आहे. शेतकऱ्याचं आणि बैलाचं हे अतूट नातं आहे. वर्षभर बिचारा शेतात राबराब राबतो आणि आपल्या काळ्या मातीतून सोनं, आपल्याला काळ्या मातीतून सोनं उगवून देतो, म्हणजेच धान्य. आणि मग वर्षातून येतो तो सण म्हणजे बैलपोळा. त्या दिवशी सकाळी आपले शेतकरी बांधव त्या बैलांना ओढ्यावर, नदीवर आंघोळ घालून, त्यांचे शिंगे रंगवून, त्याला त्यांच्या अंगावर झुली घालून त्याला सजवतात आणि त्याची पूजा करून त्यांना पुरणपोळीचा गोड नैवेद्य खाऊ घालतात. आणि मग त्यांची गावातल्या मारुतीच्या मंदिराभोवती फेऱ्या मारून दिमाखात मिरवणूक काढतात. आणि मग त्याच्या मिरवणुकीनंतर शेतकरी बांधव आणि त्यांचे कुटुंब सगळे मिळून पुरणपोळीचं जेवण करतात. अशा प्रकारे आपला भारतीय सण शेतकरी बांधव साजरा करतात. आता आता आमचे स्त्री थोडं बोलतील बघा. स्त्री बोला, तुम्ही थोडंसं सांगा लहानपणच्या माहिती.
शेत शेतकरी आणि बैल यांच्यामधील एकदम अतूट प्रेमाचं नातं असतं. बैलपोळा हा शेतकऱ्यासाठी सर्वात मोठा सण असतो. त्या त्या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना नदीला, नाल्यावर, तलावावर नेऊन आंघोळ वगैरे घालतात.
आंघोळ वगैरे घालतात. नंतर त्यांच्या शिंगांना वारणे, बेगडे वगैरे लावून सजवतात. त्यांना त्यांच्या अंगावर झुले वगैरे टाकतात आणि त्यांची गावातील मारुतीच्या मंदिरासमोर सर्व गावातील बैलांची एकत्र पूजा केली जाते आणि गावातील त्यांची मिरवणूक काढून गावामध्ये सर्व गावामध्ये फिरून त्यांची मिरवणूक काढली जाते आणि नंतर घरी आल्यानंतर त्यांची सर्व कुटुंबासह त्यांची पूजा केली जाते व त्यांना गोड गोड पुरणपोळी खाऊ घातली जाते व त्यांचे दर्शन घेतले जाते. असा आहे बैलाचा मोठा सण शेतकरी राजाचा.
आता त्यानिमित्तानं बघा स्त्री बैलांना पुरणपोळी खाऊ घालणार आहेत. ओके, चला तर मग सुरू करूया. बघा ते किती अतूट वाट पाहायले तो. चला तर मग.
सर्वात मोठा सण हा बैलपोळा.
बघा किती सुंदर सुंदर त्यांचे बछडे. पाणी प्यायलेत ना हे म्हणून. हां. दर्शन घ्या.
लहानपणी तुम्ही असंच करत होते ना?
हा, लहानपणी असेच आम्ही बैलाची पूजा करायचो, पुरणपोळी त्यांना खाऊ घालायचो, त्यांचं दर्शन घ्यायचो.
हां हां. आता बघा झालं याचं पाणी पिणं.
आमच्या लहानपणापासून.
आता श्री बघा यांना हे करणार आहे. ओके. हे बघा भैया, तुम्ही दररोज असता का इथं? असं का? काय तुमचं नाव? तुमचं नाव काय? विकास आहेत का? ओके. बिचारे बघा त्यांची सेवा करतात, पाणी, चारा.